नमस्कार मित्रांनो, कशा आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललोय आम्ही पोरी बघायला.
चहाला लागली कडकी तरी भारी लडकी पाहिजे.
मित्रांनो, मस्ती करतोय. आम्ही चाललोय आता जत्रेला चाललोय, aquarium बघायला चाललोय. अंबरनाथला नवीन aquarium ओपन झालाय. तर मी, जतीन आणि आम्हीच चाललोय तिथं. तो बघू, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. चलो let's go. 100 रुपयाचे तिकीट आहे, 3 काढले. काय त्या माशाला जात आहे आणि याला सकाळी पाव टाकले यायला लागेल.
एंट्री केली. अरे बाबा, इथं लाईन आहे.
वहिनी एक डुबकी मार रे.
जा पूछ क्या.
पहिलाच मासा बघितला आम्ही.
टच आम्ही टच करू.
त्या साईडला पण आहे. अरे
याला टायगर बाम बोलतात. मला माहिती टायगर बाम.
त्याला पा
त्याला पाय, त्याला विटा विटा.
यांचं नाही,
चना नाही, बारीक वाली विटा आहे.
राजस्थानची विटा तिथं.
याच्यात एकच ठेवले का नाही? तिकडं पण आहे. चला. अरे चल तरी यार. डिझाईन बघ.
अरे स्टॅच्यू केले त्यांना जरा.
मेला वाटतंय.
अरे नाही, फिट आले दादा.
स्टॅच्यू केले, स्टॅच्यू.
काहीच इंटरेस्टिंग काय नाही, सगळे असे जुने मासेच आहेत, असं नवीन नवीन काहीच नाही. नो
शार्क हे आपल्या फिश शार्क.
आपला सुरमई.
सुरमई नाही तो मंगूर आहे, मंगूर. चला, ज्याच्यासाठी आलोय ते बघायला भेटेल आता. अरे अरे भाई, वहिनी वाव करा. <laughs> या एवढा फिरायला आलो. यांची किधर चला, किधर चला.
भरपूर भरपूर गर्दी झाली. चला पुढे, चला पुढं. इथं मीटिंग चालली माशांची.
खाऊन खाऊन.
अरे याला खाल्ला सगळा.
अरे इकडे बघ आता.
अरे बाबा
माझ्या
भारी आहे रे इथं. इथं जरा गारगार पण वाटतो एकदम.
100 रुपये देसी.
100 रुपये देशी पण ना मासे पण. <laughs> चला चला चला,
काही दिवसात इथं प्राणी पण येणार आहेत, नवीन प्राणी.
काही दिवसात नाही येणार. हे बघा इथं मासे. काय बोलतो जतीन, कसा वाटला तुला? ठीक आहे, एकदम मस्त आहे.
एकदम मजेत आहे.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
हे बघा शार्क आहे शार्क. अरे तिथून बाहेर का?
हा भाई,
संपला भाई, 100 रुपये संपले. थोडक्यात आमचे 100 रुपये संपलेले आहेत. काय बोलतो भावा? आहे आहे अजून आहे थोडा. वहिनी आम्ही सगळे तिकडे मागच राहिले. चला चला चला, काही आपल्याला पुढे जायचे. अरे तिथं माशांची मीटिंग चालली. हे बघा सगळे मिळून विचार करते ते. अरे बाबा,
वाम भेटलेली आपल्याला, वाम वाम भेटले आपल्याला इकडे.
अरे इथेच आहे. मोठ्या मोठ्या मुद्द्यावर चर्चा चालली यांची.
जल्दी वहां से हटो.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, खाऊन खाऊन मारलाय. यो यो खतरनाक आहे.
हा त्याच्यावर डेंजर आहे. हा बघ, हा भारी आहे. खाली खाली खाली
चला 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 चला.
देना इशारा कधी ऐक ना तू.
बिचाऱ्याची
याच तोंड बघ.
मेला बघ बिचारा.
अरे याचा गेम झाला. गणपत शेटच्या गोल्या याला पण लागल्या. होय चिपकू मासा संपला संपला. इतने में इतना ही मिलेगा. ये भी कुछ तो है नया.
गाईज 100 रुपये संपले. काय बोलतो जतीन? अरे इथं जत्रा आहे माग.
<laughs> हमको तो पता ही नहीं था.
100 रुपयात जत्रा, 100 रुपयात जत्रा.
<laughs> गाईस इकडे मुंबईचे
हे बघा, 100 रुपयाचा टॉप घेतात आणि पोरांना गंडवतात. मला आता जत्रेत चाललोय. अरे केक बीक लावला इथं. अरे बाबा गर्दी बघ.
हे गेम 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 झालं मस्त.
गेम आमच्या आयुष्याचा गेम झालाय नाही, इथं गेम खेळायला आलोय.
तर बघूया आपले काका काय करतात.
इथून नाही, इथूनच टाकायचे असं. किधर से भी डाल दे.
काकांना 60 वर्षाचा अनुभव आहे.
<laughs> अनुभव वाया गेला.
अरे उडतात ते.
अरे शाबाश, 100 रुपये, 100 रुपया, 100 रुपया.
100 रुपये दे दे.
काका द्या, मी इथून टाकून येतो.
त्याच्या हातात तेवढं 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 घेतलं तरी पण जाणार नाही.
नाही हो, टाका हो टाका, मी असंच बोललो.
घे रे.
नाही, तिथं 20ची नोट ठेवली त्यांनी.
काका कितीला घेतले हे?
काय
कितीला घेतले?
हे 50च्या 10,
मग तुम्ही 20 रुपयाच्या माग लागले तर पैसे कसे वसूल होते?
100च्या मागा लावला.
<laughs> 100च्या माग लागले.
हा, 50 मिळाले तरी लय झाले.
चला इथे 20 रुपयाची पण अपेक्षा नाही. पेढी कोणाला?
ती बाई भेंडी मॅक्सी बिक्सी होय त्यांनी आलं जत्रा आहे. हे तुला ह्या बघायच्या ना
बायका येतात, मॅक्सी विक्शी येतात. काल तो जतीन ठीक आहे, जाऊ दे.
<laughs>
हे बघा इथं पूर्ण हे इकडे काय आहे मग?
अजून प्रॉपर चालू नाही झाला.
हा तो aquarium इकडे आहे.
अरे
या सगळ्याही या नका येऊ, पैसे वाया जातात नुसतंच.
पैसे घालून जा.
काय ते मासं बघायचं आहे. त्यापेक्षा कुठं मासं घ्यायला गेलं ते fish टँक मध्ये, ते एका fish टँक मध्ये सगळं भेटतील.
100 रुपये, जे 100 रुपये देऊन तुम्ही बघतील ते आमच्या उल्हासच्या नदीत भेटतील.
रा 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 गेला गेला गेला.
बाबा इले खतरनाक आहे भाऊ.
धर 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 धर.
ये बाबा
असेच खाली आले ते.
खाली नाही, ती पूर्ण फिरल. ए बाबा ती बघ.
त्याचे फुल फाटले. तो बघ ना, फुल कोमा पेशंट. तो बघ एक कोपरा धरलाय ते.
ए ती ती पोरगी बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. अरे सुंदर पोरी कशातच नाही घाबरत वाटतं. नाही बाबा.
फाउंडेशन का कमाल.
ए घाबरता तुम्ही? घाबरतात ते त्याच्यामध्ये. आता मी बघा.
काय नाही, कॅमेरा बघून आम्हाला.
आता बघा का, जेवढ्या जोरात निघल्यात ना तेवढ्या जोरात वरडत वरडत. चला आम्ही चाललंय ब्रेक डान्स. 10-20 रुपयाचा डॉलर असेल तो पण पडेल.
जा जा तू पण.
कोणी घ्या सुरुवातीच इथं गेल्या का आता अमित आणि वहिनी. अरे हो का, दोघंच्या दोघं हरवले. ती ती बघ कशी वरडत. ते घाबरल्यात पण कोणाला सांगतील आता, आपल्या समोर शायनिंग तर मारून गेल्यात.
कॅमेरा आला काय करतात.
हा नाही तर ते वहिनी धरून बसल्या. वहिनी तुम्हाला डबल बसायचा होता ना, खरंच उतरून परत बसले होते. काय नाही, तुम्हाला डबल चान्स पाहिजे होता म्हणून तुम्ही बसलेले. अमित आता गर्लफ्रेंड साठी कानातले बघणार आहे. अमित
हॅलो, हा आली का तू बाहेर?
दादा.
अमित कोणासाठी घेतो?
बहिणीसाठी
एक्झिट. गाईज झाला आमची जत्रा फिरून आणि aquarium बघून.
विषय कंप्लीट करून
आता
तो चला आता आम्ही बाहेर निघतोय,
आमच्या शिवरात्रीच्या जत्रेला.
शिवरात्रीच्या जत्रेला भेटू.
ती नकली आहे.
चला बाय बाय.